रेणापूर तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. आनंदवाडी शहर सातशे आठ लोकसंख्या, आंदलगाव सातशे पस्तीस, अरजखेडा एक हजार सहाशे एक्क्याण्णव, अफराचीवाडी सातशे अठ्ठ्याहत्तर, बावची नऊशे त्रेसष्ट, भंडारवाडी एक हजार सहाशे तेहतीस, भोकारंबा दोन हजार दोनशे एकोणनव्वद, बितरगाव दोन हजार पाचशे नऊ, ब्रह्मावाडी पाचशे एकोणसाठ, चाटगाव एक हजार त्रेचाळीस, दर्जी बोरगाव एक हजार आठशे पंधरा, दावणगाव एक हजार पाचशे एक्केचाळीस, ढवेली एक हजार पाचशे, दिगोल देशमुख दोन हजार तीनशे नव्वद, दिगोल देशपांडे चारशे शहाऐंशी, दिवेगाव सहाशे त्रेसष्ट, फराळपूर आठशे बत्तीस, गरफुली दोन हजार एकशे त्र्याऐंशी, गव्हाण एक हजार तीनशे सहा, घनसारगाव दोन हजार पाचशे सात, गोडाला दोन हजार बावन्न, हनुमंतवाडी एक हजार दोनशे शेहेचाळीस, हरवाडी एक हजार नऊशे एक्क्याऐंशी, होटी एक हजार सहाशे पस्तीस, इंदरठाणा एक हजार चारशे नव्याण्णव, इट्टी एक हजार दोनशे एकतीस, जवलगा दोन हजार एकोणऐंशी, काडेपूर चार हजार अकरा, कलेवाडी पाचशे सहा, कामखेडा तीन हजार एकशे तेहतीस, खालनगरी एक हजार चारशे एकोणसत्तर, खानापूर पाचशे शहाऐंशी, खरोला सात हजार चारशे एकोणसत्तर, कोलगाव दोन हजार एकशे एकोणीस, कोफटगाव तीन हजार चौऱ्याण्णव, कुंभारी सहाशे पन्नास, कुंभारवाडी एक हजार तीनशे चोवीस, लहानेवाडी दोनशे चौऱ्याऐंशी, लखमपूर एक हजार एकशे अठ्ठावन्न, मेकेगाव एक हजार पाचशे ब्याण्णव, मनफुम माफुमरवाडी एक हजार तीनशे सत्त्याऐंशी, मोहगाव नऊशे बावन्न, मोरवड एक हजार सहाशे शहाऐंशी, मोठेगाव दोन हजार चारशे एकोणसाठ, मुरढाव एक हजार पाचशे एकोणपन्नास, मुसलेवाडी एक हजार पाचशे चौतीस, नागापूर दोनशे नव्याण्णव, नरवटवाडी चारशे चौसष्ट, नेहरूनगर चारशे पचपन्न, निवाडा दोन हजार एकशे एकतीस, पालसी एक हजार तीनशे पन्नास, पानगाव अकरा हजार सहाशे एकसष्ट, पाथरवाडी एक हजार पाचशे, फावडेवाडी एक हजार पाचशे पंच्याऐंशी, पोहारेगाव तांडा चारशे एक्क्याण्णव, पोहारेगाव तीन हजार चारशे अठ्ठ्याण्णव, रामवाडी पाचशे त्रेचाळीस, रामवाडी एक हजार बावन्न, रेणापूर चौदा हजार नऊशे त्रेपन्न, रूपचंदनगर एक हजार सातशे अकरा, समसापूर एक हजार आठशे चाळीस, सांगवी एक हजार पाचशे पंचवीस, सरोला एक हजार अठ्ठ्याहत्तर, सायगाव तीनशे चौवेचाळीस, सय्यदपूर बुद्रुक एक हजार त्रेचाळीस, सेवानगर आठशे अकरा, सेवालालनगर चारशे सहा, शेलूखुर्द नऊशे छत्तीस, शेरा दोन हजार एकशे एकोणसाठ, सिंदगाव दोन हजार पाचशे सहा, फुकानी तीनशे एक्केचाळीस, सुमठाणा एक हजार एकशे सत्तेचाळीस, टाकलगाव नऊशे चौपन्न, तालनी दोन हजार एकशे सत्त्याण्णव, तातापूर एक हजार दोनशे सत्त्याऐंशी, वंजारवाडी एक हजार दोनशे त्र्याहत्तर, वाला एक हजार पाचशे एकोणनव्वद, वांगदरी एक हजार सहाशे पच पन्नास, यशवंतवाडी पाचशे ब्याण्णव. मित्रांनो, रेणापूर तालुक्यातील एकूण एकोणऐंशी गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि रेणापूर तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.